C Marathi, चर्चाही होणारच.
हातकणंगलेतील पंचायत समितीच्या नवीन इमारतीच्या पाठीमागील बाजूस कुमार विद्या मंदिर शाळा क्रमांक दोन सुरू असून या ठिकाणी शाळेच्या दोन वर्गखोल्या धोकादायक बनल्यात. त्यामुळे इथे शिकणाऱ्या तीसहून अधिक विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. सदर शाळेच्या इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासाठीची मागणी करून जवळपास चार महिने उलटले असून देखील या ठिकाणी कुणीही स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासाठी फिरकलं नाही. विद्यार्थ्यांसोबत काही अनर्थ घडल्यास याची जबाबदारी प्रशासन घेईल का, हा देखील तितकाच गंभीर प्रश्न आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची मोठी गैरसोय असून त्याकडेही प्रशासनाचं दुर्लक्ष असल्याचं स्पष्ट दिसून आलंय. विशेष म्हणजे सर्व शासकीय यंत्रणा, अधिकारी, शिक्षण विभाग इतक्या जवळ असतानाही ही शाळा दयनीय अवस्थेत आहे, ही सगळ्यात लाजिरवाणी बाब आहे. या प्राथमिक शाळेतील समस्यांचं निराकरण होण्यासाठी काही युवा सामाजिक कार्यकर्ते धडपड करतायत. काल पहिल्याच दिवशी त्यांनी शिक्षण विभागात भेट देऊन याविषयी लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. शाळा अधिक समृद्ध होण्यासाठी सकारात्मक चर्चा त्यांनी या निमित्तानं केल्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अनिस मुजावर, अजर मुजावर, उदय मोरे व रोहन साजने यांनी सहभाग घेतला होता.
C Marathi, चर्चाही होणारच.